रक्षाबंधन जवळ येते आणि श्रावण मासही चालू आहे. काहीतरी गोड खाण्याची इच्छा झाली असेल आणि घरात ओला नारळ नसेल तर सुक्या नारळाची ही बर्फी एकदम अचूक प्रमाणात कशी करायची आज हेच तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. एकदम मस्त अशा वड्या पडतात, अगदी कमी साहित्यामध्ये ना ही बर्फी आपली तयार होते. वरतून कडक आणि आतून एकदम सॉफ्ट अशी आपली ही बर्फी तयार होते. तर चला पाहूया ही बर्फी कशी करायची. त्याआधी वर्षाच रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर जे सुकं खोबरं असतं त्याच्यात 3 वाट्यांना मी इथं किसून घेतलेले आहेत. तर साधारण हे खोबरं मी वाटीने मोजून घेतलेलं आहे, तर 3 वाटी हे भरलेलं आहे. घरातल्या कुठल्याही एका वाटीचं तुम्ही इथं प्रमाण करू शकता, त्याच वाटीने आपल्याला पुढचे जिन्नस मोजून घ्यायचे आहेत. आता कढई हलकीशी गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये जे आपण किसून घेतलेलं खोबरं आहे ते खोबरं घालून ना हलकंसं आपल्याला इथं परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा कलर आपल्याला इथं चेंज करायचा नाही, फक्त ना गरम करून घ्यायचं आहे. कारण खोबऱ्याचा जर कलर इथं चेंज झाला तर आपल्या बर्फीचाही कलर इथं चेंज होणार आहे. त्यामुळे हलकंसं 5 मिनटं फक्त मी ना हे खोबरं इथं गरम करून घेणार आहे. तर पाहू शकता मी खोबरं 5 मिनटं चांगलं गरम केलेलं आहे, त्याचा कलर अजिबात चेंज झाले नाही. खोबरं आता एका ताटामध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये ना 2 चमचे ना मी खसखस वापरलेली आहे आणि खसखसही आपल्याला इथं चांगली गरम करून घ्यायची आहे. खसखस ना पटकन ना भाजली जाते, त्यामुळे ना लगेच खसखस आपल्याला इथं काढून घ्यायची आहे. आणि त्याच कढईमध्ये आता ना काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे, तर ड्रायफ्रूट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं घ्या. त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये मी काजू, बदाम आणि ना पिस्ता वापरलेला आहे. ड्रायफ्रूटही आपण चांगले गरम करून घ्यायचं आहे. सगळे जिन्नस गरम केल्यामुळं काय होतं की आपली बर्फी टिकायलाही मदत होते. तर आता ना ड्रायफ्रूट काढून घेतलेले आहे. त्याच कढईमध्ये आता ना मी 2 वाटी इथं साखर घेतलेली आहे. ज्या वाटीने मी खोबरं मोजून घेतले त्याच वाटीने मी इथं साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी आपण इथं पाणी घेतलेलं आहे किंवा ना साखर बुडेल इतपत आपल्याला इथं पाण्याचा वापर करायचा आहे. मोठ्या गॅसवरच ही सगळी प्रोसेस आपण करून घेऊया. आता साखर ना चांगली आहे ना, आधी मोठ्या गॅसवर आपण ह्या पाण्यामध्ये विरघळून घ्यायचे आहे. इथं आपल्याला बर्फीसाठी एक तरी पाक लागणार आहे. तो पाक कसा चेक करायचा हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच पहा. आता इथं ना मी खायचा ना रंग वापरणार आहे, तर हिरव्या कलरची मी ही बर्फी करणार आहे. कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल वापरायचा तर नाही वापरला तरी चालेल, तुम्ही प्लेन व्हाईट कलरची बर्फी ठेवली तरी चालेल. आता मोठ्या गॅसवरच आपण हा पाक आधी शिजवून घ्यायचा आहे. साखर सगळी विरघळलेली आहे. त्यापूर्वी आपण ह्याच्यामध्ये ना 1 चमचा वेलची पूड घालून घेऊया. वेलची पूड घातल्यामुळं मस्त बर्फीला स्वाद येणार आहे. फेस आलेला आहे बघा, पाक तयार व्हायला लागलेलाच आहे. पाक जर कच्चा राहिला, पाक शिजला नाही तर काय करायचं, बर्फी सेट होणार नसेल तर काय करायचं, मिश्रण पातळ झालं तर काय करायचं, भरपूर टिप्ससह तुम्हाला ही बर्फी कशी करायची हे सांगितलेलं आहे. तर तुम्हाला इथं मी दाखवते ही पहिली पद्धत आहे. उलटण्यावर पाक घ्यायचा आणि जे शेवटचा थेंब आहे ना तो थेंब एक तारसारखा पडला ना की समजून जायचं आपला इथं पाक तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता शेवटची एक तार परत आहे, म्हणजे आपला हा पाक तयार झालेला आहे. दुसरी पद्धत तुम्हाला इथे लगेच दाखवते. उलटण्यावर बघा सेम पद्धतीने पाक घ्यायचा आहे, तार तर ही पडतच आहे, पण असं ना थोडंसं मिश्रण बोटावर घ्यायचं आहे. मिश्रण गरम आहे त्यामुळे हलकीशी फूक मारायची आहे. फूक मारायची आणि 2 बोटाच्या मध्ये बघा एक तार जर तयार होत आहे तर समजून जायचं आपला हा पाक इथं तयार झालेला आहे.
तर आपला पाक इथं तयार झालेलं आहे. जे आपण सुकं खोबरं, खसखस आणि ड्रायफ्रूट भाजून ठेवले होते ते सगळं मिश्रण आपल्याला ना ह्या पाकामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पाकामध्ये हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथं हे मिश्रण रसरशीत आहे, पण आपल्याला ना ह्याचा चांगला एक डो करून घ्यायचा आहे. म्हणजे जो पाक आहे ना तो सगळा खोबऱ्यामध्ये एकजीव झाला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे मिश्रण इथं शिजून घ्यायचं आहे. ते साखर असल्यामुळं ना हलकं हलकं पाणी सुटतंच, त्यामुळं ना एकदम मस्त असा डो झाला ना ह्याचा की आपण हे सेट करायचं आहे. त्यापूर्वीच मी ना ताटाला साईडला तूप लावून ठेवलेलं आहे. ही प्रोसेस आपल्याला आधीच करून घ्यायची आहे. तर पाहू शकता चांगलं मिक्स केलेलं आहे, बर्फी आपली एकजीव सगळं रसरशीत झालेली आहे. आता हे मिश्रण आपलं इथं तयार आहे, तर आपण लगेच ताटामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. त्याआधी आपण ताटाला इथं तूप लावून ठेवलेलं आहे, तर तुम्ही ते आधीच करून घ्या. आता जे बर्फीचं मिश्रण आहे ते सगळं मिश्रण आपण या ताटामध्ये घालून घ्यायचं आहे आणि एकसारखं सगळीकडे गरम असतानाच पसरून घ्यायचं आहे. तूप लावल्यामुळं ना बर्फी काढायला ना मदत होते, त्यामुळं आधीच आपण ना हे प्रोसेस करून घ्यायचे आहे. आता ज्या उलटण्याने ना सगळी ना बर्फी ना ती एकसारखी सेट करून घेते. तुम्ही उलटण्याने करू शकता किंवा ना एखादी वाटीने ना तूप लावून घ्यायचं आहे खालच्या साईडने, बर्फी मस्त पसरून घ्यायची आहे. तर 5 मिनटं मी थंड करून घेतलेली आहे. तर आता आपण सुरीने इथं कट लावून घ्यायचं आहे. तुम्हाला वडी कुठल्या आकारात करायची आहे त्या आकारात तुम्ही इथं वडी करून घ्या. मी चौकोनी आकारामध्येच ही वडी करणार आहे. तुम्हाला जर डायमंड शेप द्यायचा असेल ना तर त्या आकारात सुद्धा तुम्ही ही वडी इथं कट करून घ्यायची आहे. पण वडी ना 5 मिनटं गार झाली ना की लगेच आपण वड्या पाडून घ्यायच्या, नंतरून बर्फी सेट होती ना तर वड्या पडत नाही. तर अशा पद्धतीने आता ही बर्फी आपण अर्धा तासासाठी ना अशीच ठेवायची आहे, म्हणजे मस्त आपली बर्फी इथं सेट होईल. तर अर्धा तास झालेला आहे, लगेच आपण बर्फी चेक करून घेऊया. तर पाहू शकता एकदम अलगद अशी सुरीने जरी आपण ही बर्फी काढली ना तर निघते. वरून जरी कडक दिसली असेल ना तर अगदी आतून एकदम सॉफ्ट अशी ही बर्फी आपली तयार होते. तर तुम्ही ह्या रक्षाबंधनला ना नक्कीच ना अशा पद्धतीने बर्फी करून पहा. तर खूप छान अशी ही बर्फी आपली ना सुक्या नारळाची तयार होते. उलटण्याने बघा सहज अशा आपल्या ह्या वड्या निघतात. जेवढी वरून कडक तेवढी ना आतून एकदम सॉफ्ट रसरशीत अशी ही आपली बर्फी तयार होते. तर आता इथं जर बर्फी तुमची ना सेट होत नसेल किंवा मिश्रण एकदमच कडक झालं असेल ना तर त्यात अर्धी वाटी दूध घाला आणि पुन्हा हे मिश्रण चांगलं एकजीव होईपर्यंत ना सेट करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर बर्फी तयार करायला घ्यायची आहे. एक बर्फी तुम्हाला इथे तोडून दाखवते. बघा वरून जरी कडक असली ना तरी आतून एकदम सॉफ्ट रसरशीत आपली ही बर्फी तयार झालेली आहे. त्याचबरोबर तुमचं जर मिश्रण खूप इथं पातळ असेल आणि बर्फी सेट होत नसेल तर काय करायचं, पुन्हा कढई गॅसवर ठेवायची आहे, ते मिश्रण त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चांगला गोळा होईपर्यंत पुन्हा हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. म्हणजे ना मस्त आपली बर्फी इथं सेट होते आणि 2 चमचे तूप टाकल्यामुळं ना एकदम सॉफ्ट अशी बर्फी आपली इथं तयार होते. तर नक्कीच ना ह्या नारळी पौर्णिमेला, ह्या रक्षाबंधनला ना तुम्ही ही बर्फी तयार करून पहा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.